लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात देशभरात 96 लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे आणि 10 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 96 मतदारसंघात मतदार त्यांचा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात महाराष्ट्रातील 11, आंध्र प्रदेशातील 25, तेलंगणातील 17, युपीतील 13, पश्चिम बंगालमधील 8, बिहारमधील 5, झारखंडमधील 5 तर मध्य प्रदेशातील 8 आणि ओडिशातील 4 मतदारसंघांचा समावेश आहे. चौथ्या टप्प्यात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह, युपीचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव, माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण, महुआ मोइत्रा आणि एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी यांचं भवितव्य आज ईव्हीएममध्ये कैद होणार आहे. आणि या आधीच्या 3 टप्प्यात एकूण 285 लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर आज संपूर्ण देशभरात ज्या ज्या लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे त्या ठिकाणचे सगळे आपण अपडेट घेणार आहोत. एकूण 96 मतदारसंघ आहेत राज्यातले आणि केंद्रशासित प्रदेशातले, जिथे आज मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. चौथ्या टप्प्यातली ही मतदान प्रक्रिया आहे. यात महाराष्ट्रातील 11 मतदारसंघ आहेत, आंध्र प्रदेशातले 25 आहेत, तेलंगणातले 17, युपीतले 13, पश्चिम बंगालमध्ये 8, बिहारमध्ये 5, झारखंडमधले 5, मध्य प्रदेशातले 8 आणि ओडिशातील 4 मतदारसंघांचा समावेश आहे. तर राज्यामध्ये या चौथ्या टप्प्यात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह तसंच युपीचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव, माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण, महुआ मोइत्रा आणि एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी यांचं भवितव्य आज ईव्हीएममध्ये कैद होणार आहे. पुण्यामध्ये महायुतीचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात काँग्रेसनं कसब्याचे आमदार ravindra dhangekar यांना उमेदवारी देऊन चुरस निर्माण केली आहे. वंचित बहुजन आघाडीनं माजी नगरसेवक वसंत मोरे आणि एमआयएमचे माजी नगरसेवक अनिस सुंडके यांना उमेदवारी दिल्यानं पुण्यामध्ये पहिल्यांदाच पुणे महापालिकेतील 4 माजी नगरसेवकांमध्ये चौरंगी लढत होते. चौघांचीही राजकीय कारकीर्द ही महापालिकेतनंच घडली आहे. आता नवीन खासदार हा माजी नगरसेवकच असणार आहे पुण्यातला. अधिक माहितीसाठी थेट जाऊयात, वैभव सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वैभव, चौथ्या टप्प्यात पुण्यामध्ये लोकसभेसाठी आज मतदान होत आहे, सुरुवात होईल काही क्षणामध्ये, काय त्याबद्दलचे अपडेट्स?
श्वेता, मतदान प्रक्रियेची तयारी जी आहे ती मतदान केंद्रांवरती पूर्ण झालेली आहे. सकाळी साधारण 20 मिनिटं 7 वाजेच्या आधी मॉक पोलिंग जे आहे ते सगळ्या बूथवरती घेण्यात आलंय. उमेदवार जे आहेत मुरलीधर मोहोळ जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधामध्ये ravindra dhangekar काँग्रेसचे उमेदवार आहेत. अत्यंत तगडी लढत जी आहे ती या आज पाहायला मिळते या सगळ्या लोकसभेच्या, पुणे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं. दोन नावं जे इतर नगरसेवकांची तुम्ही घेतली, माजी नगरसेवकांची, वंचितकडून वसंत मोरे आणि MIM कडून अनिस सुंडके, फार या लढतीमध्ये त्यांचा फरक पडेल असं चित्र नाहीये. गेल्या 8 दिवस पुण्याची निवडणूक ज्या चुरस जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तिकीट मिळाल्यापासून ते आतापर्यंत मतदानापर्यंत या निवडणुकीचा प्रवास जो आहे तो मोठा रंजक राहिलेला आहे. तिकीट मिळाल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांच्या बाजूनं प्रचंड मताधिक्य असेल अशी शक्यता वर्तवली जात होते. मात्र कसब्यामध्ये जायंट किलर ठरलेले आहे ravindra dhangekar यांनी या निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ यांना तगडं आव्हान जे आहे ते तयार केलेलं आहे आणि अत्यंत चुरस जी आहे ती या लढतीमध्ये वाढलेली पाहायला मिळते. मुरलीधर मोहोळ यांच्याच निवासस्थानी आम्ही आता आहोत. काही वेळामध्ये त्यांचं औक्षण केलं जाईल आणि इथून ते मतदानाला बाहेर पडतील. 7 वाजता बरोबर मतदानाला सुरुवात होते. या सगळ्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष यासाठी लागून राहिलेलं आहे. गेल्या 2 टर्म भाजपचा बालेकिल्ला म्हणून पुणे लोकसभेकडे बघितलं जात होतं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं भाजपचं चंचुद्वार समजलं जात होतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिरकाव करण्यासाठी. या सगळ्या प्रक्रियेचं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात घ्यायला हवा, पुण्याला एक नवी लीडरशिप या निवडणुकीनं मिळणार आहे. याचं कारण यापूर्वी नगरसेवक असलेले हे सगळे उमेदवार जे आहेत यांच्यात कोण निवडून येणार, लोकसभेमध्ये पुण्याचं प्रतिनिधित्व कोण करणार, हे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सुद्धा या निवडणुकीनं मिळेल. आज मोठ्या प्रमाणावरती मतदान होणं अपेक्षित आहे. साधारणपणे 20 लाख मतदार पुणे लोकसभेच्या खासदारासाठी मतदान करतील, ज्यापैकी 10 लाख पुरुष आहेत, 10 लाख स्त्रिया आहेत आणि साधारणपणे 2000 पेक्षा जास्त मतदान केंद्रांवरती हे मतदान होत आहे. आता या लढतीकडे जे लक्ष लागलेलं होतं याची चुरस वाढली, याचं कारण असं आहे, जसं जसं काँग्रेसच्या लक्षात आलं.
बरं वैभव, थोडासा थांबवते, मात्र जालन्यातून रावसाहेब दानवे बोलतायत, तिथे जाऊया थेट.
45 जागा जिंकू आणि देशामध्ये 400 जागा जिंकून त्यामध्ये जालना जिल्ह्याचा प्रतिनिधी नक्की जाणार, ही गोष्ट लक्षात.
35 वर्षाचा अनुभव झाला, दरवेळेस तुम्ही एक फिगर सांगत असतात विजयाची.
4 लाख मतापेक्षा कमी मतांना मी यावर जिंकणार नाही.
जेव्हा विरोधकांचा काही आरोप होत असतात दरवेळी, यावेळेस काही आरोपापेक्षा तुम्ही जास्त करून कुठेतरी विकास कामांचा पुढे केलं, त्याचा प्रतिसाद होता लोकांचा.
हे बघा, माझ्या विरोधकाजवळ सांगायला काही कामच नव्हतं. त्यांना मी अगोदरच सांगितलं की मी तुमच्यावर एकही आरोप करणार नाही, कारण त्यांना असं वाटतं की त्यांनी आरोप करावा, मी आरोप करावा, या गदारोळामध्ये निवडणूक संपून जावं. मी कुठल्याही प्रकारचा आरोप त्यांच्यावर केलेला नाही. माझ्याजवळ एवढी विकास कामं होती सांगायला की त्याच्यातच मला वेळ पुरत नव्हता आणि त्यामुळं मी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढलेली आहे. त्यामुळं विरोधकाचं काम आहे आरोप करणं आणि माझं काम आहे मी केलेलं काम सांगणं.
विकासाच्या कामावरच मी ही निवडणूक लढली.
आता यावेळेस शिवसेना सोबत नव्हती, त्याचा काही
असं आहे, राज्यातच काय अन्य ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती होती. पण नेते जरी गेले तरी जो काही हिंदुत्ववादी मतदार होता त्यांना काही भारतीय जनता पार्टीला सोडलेलं नाही.
दादा, यावेळेला तगडी फाईट आहे असं वाटतंय तुम्हाला?
महाराष्ट्रातलं काय स्थिती राहते?
महाराष्ट्रामध्ये 45 सीट्स आम्ही जिंकणार आहे, त्यामध्ये शंका नाही आम्हाला.
दादा, यावेळेला असं वाटतंय का यावेळेला विरोधकाकडून तगडी फाईट जी आहे ती देण्यात आलेली आहे?
असं विरोधक नेहमीच म्हणत असतात. ते काय म्हणते ना, आम्ही घरी बसलो. त्यांच्या भाषणामध्ये हीच गोष्ट की आम्ही तगडी फाईट देतो, आम्ही सगळे एक झालो. याच्या अगोदर काही एक झाले नाही का सगळे विरोधक? माझ्या निवडणुकीत आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध सारे अशा प्रकारची स्थिती गेले 40-50 वर्ष आम्ही बघतो, पण तरी आम्ही यशस्वीपणाने त्याला तोंड दिलं आहे. देशात सत्ता आणली, राज्यात सत्ता आणली आणि इथं 9 वेळेस भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आला.
ओके ओके, बोला बोला.
तर राज्यातील काही प्रमुख लढतींपैकी एक असलेल्या बीड मतदारसंघाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलंय. अनेक मुद्द्यावरून सध्या बीड मतदारसंघ चर्चेत आहे. गेल्या टर्ममध्ये खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून यावेळी pankaja munde यांना भाजपनं खासदारकीसाठी रिंगणात उभं केलंय. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बजरंग सोनावणे यांचं आव्हान आहे आणि बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी मतांची विभागणी झाल्याचं बोललं जात आहे. आणि याविषयी सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे चौथ्या टप्प्यातील मतदानाला राज्यामध्ये सुरुवात झाली आहे. एकूण 11 मतदारसंघात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात हाय व्होल्टेज लढती आहेत राज्यात आणि मतदानासाठी नागरिक आता सकाळपासूनच मतदान केंद्रावरती यायला लागलेत. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू होते ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. लोकसभा निवडणुकीसाठी चौथ्या टप्प्यात राज्यामध्ये एकूण 11 लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रियेला 7च्या ठोक्याला सुरुवात झाली आहे. चौथ्या टप्प्यामध्ये अनेक हाय व्होल्टेज अशा लढती आहेत. एकूण 11 मतदारसंघ आहेत राज्यातले ज्या ठिकाणी आज मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे सकाळी 7 वाजता. चौथ्या टप्प्यामध्ये अनेक हाय व्होल्टेज लढती, मतदानासाठी नागरिक सुद्धा अगदी सकाळच्या वेळेमध्ये घराबाहेर पडतात. सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाल्या झाल्या मतदारांची अक्षरशः रांग लागली आहे मतदान केंद्राच्या बाहेर आणि ही लगबग आहे सकाळीच आपलं मत नोंदवण्यासाठी.
तर बीडमध्ये सुद्धा pankaja munde विरुद्ध बजरंग सोनवणे अशी ही प्रमुख दोन उमेदवारांमध्ये लढत आहे. तर बीडमध्ये नेमकं काय वातावरण आहे आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आपल्या सोबत आहेत. राहुल, मतदानाला सुरुवात झालेली असणार आहे बीडमध्ये, तुम्ही कोणत्या मतदान केंद्रावरती आहात? उमेदवार कोणत्या मतदान केंद्रावर मतदानासाठी येणार आहेत?
श्वेता, बीड लोकसभा मतदारसंघ खरं तर ज्या पद्धतीनं इथलं वातावरण, राजकीय वातावरण अगदी सुरुवातीपासून आपलं होतं. अगदी 7च्या वेळी अगदी रांगा ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी सकाळपासून लोकांनी या ठिकाणी मतदानासाठी हजेरी करायला सुरुवात केलेली आहे. संपूर्ण पट्टा बघितला, संपूर्ण गोष्टी जर बघितल्या तर सध्या नमिता मुंदडा यांच्या कार्यक्षेत्रात येणारा हा अंबेजोगाई हा मतदारसंघ आहे आणि याच ठिकाणी लोकांनी मतदानासाठी रांगा लागायला सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ आहे, राजकीय वातावरण आधीपासूनच तापलं होतं, मात्र ज्या पद्धतीनं उन्हाचा पारा तापण्याच्या आधी आपापलं मतदान बजावून लोक आपापल्या कामासाठी बाहेर पडतायत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंडे बहीण भावाची प्रतिष्ठा जी आहे ते बीडच्या निमित्तानं पणाला लागलेली आहे. आपल्याला माहिती आहे की प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापल्यानंतर pankaja munde यांना ही संधी जी आहे ती देण्यात आली होती आणि त्यानंतर आपण बघतो की अगदी सकाळी सकाळी लोकांनी या ठिकाणी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी हे राजकारण ज्या पद्धतीनं तापताना दिसलं होतं आणि त्याच टप्प्यावर वारंवार ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा इम्पॅक्ट असेल, pankaja munde, प्रीतम मुंडे, धनंजय मुंडे हे तीनही बहीण भावांचं एकंदरीत प्रतिष्ठा असेल, या सगळ्या टप्प्यावर बीडची निवडणूक अतिशय महत्त्वाची, तितकीच प्रतिष्ठेची बनली असं म्हणावं लागेल. कारण ज्या पद्धतीनं बीडचं राजकारण आपण आतापर्यंत बघितलंय की इथल्या राजकारणाचा रक्तरंजित इतिहास लक्षात घेता ही निवडणूक तरी अगदी व्यवस्थितपणे आणि शांतपणे पार पडते का हे अगदी निवडणुकीच्या टप्प्यावर कळेल. श्वेता.
बरोबर आहे राहुल, धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. तर बीडमध्ये सुद्धा आता रांगा लागलेल्या आहेत मतदानासाठी. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. बीडमधला आपण आढावा घेत होतो. अनेक हाय व्होल्टेज अशा लढती या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यासाठी मतदान सुरू झालंय. आणि आता थेट आपण जाऊयात छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, तिथे देखील मतदानाला सुरुवात झालेली असणार आहे, तुम्ही कोणत्या केंद्रावरती आहात आता?
निश्चितपणे मतदानाला सुरुवात बरोबर 7 वाजता झालेली आहे. आपण बघतोय मतदान अत्यंत शांततेत आणि सगळ्या यंत्रणांना कमीत कमी 10 वेळेस या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी तपासलेले आहे आणि ज्यावेळेस त्यांना पूर्ण कॉन्फिडन्स आला त्यांनी 7च्या आधी सगळी यंत्रणा तयार ठेवलेली आणि आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितपणे जवळपास 20 लाख मतदार आहेत आणि ती तिरंगी लढतीमध्ये आपलं मतदान करतील. जवळपास 12,000 कर्मचारी या निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये आहेत मी जसं सांगितलं तसं छत्रपती संभाजीनगर ही महत्त्वाचा मतदारसंघ आहे, राज्यात प्रमुख मतदारसंघ आहे. कारण आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी जे आहे उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असाच या ठिकाणी लढा आहे. इतर ठिकाणी जे आहे राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी यांच्यामध्ये लढा असतो, मात्र या ठिकाणी एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्यामध्ये लढा आहे. आणि एकंदरीतच व्यवस्थितपणे मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि बाहेर रांगासुद्धा लागायला सुरुवात झालेली आपण बघतोय. अगदी लोक रांगा लावून या ठिकाणी सुरुवात करतायत. 1-2 मिनिटं झालेले या ठिकाणी मतदानाला सुरुवात होऊन आणि या ठिकाणी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या आपण कुणी मतदान पहिलं केलं त्याची प्रतिक्रिया नेहमी घेत असतो. या बूथवर मीच पहिलं मतदान केलेलं आहे, कारण मला आता मतदान करायचं आणि दिवसभर फिरायचे, नंतर वेळ नाही भेटला तर माझं मतदान होऊ शकत नाही. यासाठी मी सर्वात आधी या ठिकाणी मतदान करून टाकलेलं आहे. निश्चितपणे मतदान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान हे आपल्या राज्याच्या लोकशाहीसाठी किंवा आपल्याला जे आवडीचं सरकार असेल किंवा आपल्याला खासदार आवडीचा जर या ठिकाणी निवडायचा असेल तर आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. दिवसभर वेळ आहे, दिवसभर आज सुट्ट्या आहेत, सगळीकडे खाजगी असेल शासकीय असेल सगळीकडे सुट्ट्या आहेत आणि खाजगी आस्थापनासुद्धा जर तुम्हाला कुणी मतदानाला जाण्यासाठी तुमचा मालक अटकाव करत असेल त्याच्याबद्दल तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. अशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत पहिला मतदार आहे, तरुण मुलगा आहे. काय म्हणशील, तुझं आज पहिलं मतदान,
सगळ्यात पहिले तर मी इलेक्शन कमिशनचा धन्यवाद करतो ही वोटिंग अपॉर्च्युनिटी मिली आणि मी सगळ्या म्हणजे जेवढे पण कॅन्डिडेट्स होते त्यांचे पक्षांचे मॅनिफेस्टो वगैरे वाचून इन्फॉर्म डिसिजन घेतला. तर फर्स्ट मतदानाचा अनुभव चांगला होता ओव्हरऑल की मनाप्रमाणे.
काय धाकधूक होती मशीनजवळ गेल्यानंतर, काय म्हणजे पहिल्यांदा करतोय
नाही, म्हणजे पहिल्यांदा होतं पण खूप सिम्पल प्रोसेस होती की मोस्टली एका मिनटाच्या आत सगळं मतदानाची प्रोसिजर कंप्लीट झाली आणि जास्त काही ताणवालं काम नव्हतं, सोपं लवकरात लवकर मतदान प्रक्रिया पूर्ण झाली.
झालं. निश्चितपणे याचं एक वाक्य आपल्याला खरंच लक्षात घेण्यासारखं आहे सगळ्यांना की यांनी मतदान करताना या मतदारसंघातील सगळ्या मतदारसंघाचे वचननामे असतील किंवा त्यांचे आश्वासनं असतील, त्यांचं मागचं कामं बघून या ठिकाणी त्यांनी स्वतःला मतदान त्यांनी दिलेलं आहे. निश्चितपणे आताचा नवं मतदार हा स्मार्ट आहे, हुशार आहे, अभ्यासू आहे, आपल्याला असं म्हणता येईल.
बरोबर आहे सिद्धार्थ, धन्यवाद या माहितीसाठी. पुन्हा तुमच्याकडे येऊच. मात्र पुण्यामध्ये मतदानाला प्रतिसाद मिळतोय. सकाळपासूनच मतदान केंद्रावरती पुण्यामध्ये रांगा लागल्यात. कोथरूडमधल्या महेश विद्यालय या मतदान केंद्रावरती सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदारांच्या रांगा लागल्यात आणि ही थेट दृश्य आपण तिकडची पाहतोय. मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि रांगा लागल्यात, कारण सकाळच्या वेळेतच मोठ्या संख्येनं मतदार पुण्यामध्ये बाहेर पडलेले दिसत आहेत.
तर पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघापैकी एक असलेल्या शिरूरमध्ये यंदा काय निकाल लागणार याकडे अवघ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. शिरूरमध्ये यंदा महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन हेवीवेट राजकारणी रिंगणात आहेत. शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुन्हा एकदा दंड थोपटलेत आणि या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे सामना होणार असला तरी खरी लढत ही ajit pawar आणि sharad pawar यांच्यामध्येच आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात शिरूरमधून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, तिथे देखील मतदानाला सुरुवात झालेली असणार आहे आणि तुम्ही आता कुठे आहात, काय वातावरण आहे शिरूरमधलं?
श्वेता, सकाळी 7लाच मतदान सुरू झाली. पहिले मतदार आपण 6 वाजता ज्यांचं लाईव्ह केलं होतं ते आजोबा पहिला मतदानाचा हक्क गाजवून आपल्यासोबत आलेले. आजोबा, तुम्ही मतदान केलं का? दाखवा जरा. हे बघा एकदम हे आजोबांनी ठरल्याप्रमाणे त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. 6 वाजताच आले होते हे कोलेवाडीत. इथंच अमोल कोल्हे मतदान करणार खासदार. मला सांगा, काय सांगाल, यंदा खासदार होणार का तुमचं?
हा, खासदार होणार अशी आमची अपेक्षा आहे.
नाही.
हा, त्यांनी कामं तशी केलेली आहेत. विरोधी कोणी काही म्हणलं तरी पण त्यांनी कामं केलेली आहेत. ते प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत, कलाकार आहेत आणि हा हा एक कलाकार, पण ते चांगलं काम केलं ना त्यांनी.
लोक तोच आक्षेप घेतात ना, कलाकार आहेत, खासदार नाही तर.
त्यांनी
बरं, तुमचं किती मतदान असेल?
माझं यांना आता दुसरंच मतदान आहे.
नाही, याला नाही, अगोदर पहिल्यापासून
पहिल्यापासून फार मतदान झाले.
किती किती मतदान असेल आतापर्यंत?
आता काय, आता 81 वर्षाचं वय म्हणल्यानंतर हिशोब करायचा 5-5 वर्षांनी.
हिशोबच नाही. हे बघ श्वेता, 81 वर्ष वय आहे तरी हट्ट हाच आहे की पहिलं मतदान माझंच झालं पाहिजे आपल्या मतदान केंद्रावर. हा उत्साह मला वाटतं तरुणांना निश्चितच लाजवणार आहे आणि हीच गर्दी आपण बघू शकतो ह्या मतदान केंद्रावरती सकाळपासून लागलेली आहे. आपण सकाळी दाखवले तर अशा पद्धतीने ही सगळी लाईन लागलेली आहे आणि सगळ्यांना मतदान करायचं येतं, सगळ्यांची घाई आहे आणि ही सगळी गर्दी आपण बघू शकतो इथं सकाळपासून लागलेली आणि इथंच अमोल कोल्हेंचं मतदान होईल आणि त्यांचं भविष्य बंदिस्त होईल, कारण सगळ्यांना आग्रह हाच आहे की मतदान करायचंय. पण ही शिरूरची लढत पाहिजे तेवढी सोपी नक्कीच नाहीये.
बरं,
प्रचंड टफ फाईट आहे, कारण विद्यमान खासदार जे आहेत त्यांच्या विरोधात आढळरावांनी प्रचंड रान उठवलेलं आहे. 5 आमदार आढळरावांसोबत आहेत महायुतीचे आणि एकच आमदार अमोल कोल्हे.
हां, बरं चंद्रकांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि चांगली गोष्ट आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय सकाळपासूनच मतदारांचा. आता आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघात जाऊया. तिथे ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेंची सेना असा सरळ सामना रंगत असून या सामन्यामध्ये ठाकरे गटानं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेनं विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंवरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला.
वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा काँग्रेसच्या उत्कर्षा रूपवतेंना उमेदवारी दिली, त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होतीये आणि या निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत असून यंत्रणा सज्ज आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत जोडले गेलेत. लक्ष्मण, शिर्डी लोकसभा मतदारसंघामधलं काय वातावरण, मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असणार आहे, तुम्ही कोणत्या केंद्रावरती आहात?
श्वेता, मी आता शिर्डीमध्ये आहे आणि शिर्डीच्या साईनाथ महाविद्यालयामध्ये असलेल्या मतदान केंद्राच्या बाहेर मी आता आहे आणि सकाळपासूनच मतदारांचा एक चांगला प्रतिसाद जो आहे तो या मतदान केंद्रांवरती आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणतः 16,77,000 मतदार जे आहेत ते शिर्डीमध्ये आहे आणि हे 16,77,000 मतदार जे आहे ते आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आता मतदान केंद्रांवरती येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महिलांची संख्या खरं तर सकाळपासून लक्षणीय आहे. सकाळी ज्यावेळेला आम्ही या मतदान केंद्रावरती आलो त्यावेळेला एक 6:30 वाजता एक महिला मतदार होती जी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेली होती आणि त्यानंतर आपण बघतोय अशा पद्धतीनं ही सगळी यंत्रणा जी आहे ती सज्ज आहे. निवडणूक आयोगाकडनं येणाऱ्या प्रत्येक मतदाराला कॉपरेट केलं जात आहे, त्याचं सहकार्य केलं जात आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तो मतदार माघारी जाणार नाही याची काळजी ह्या मतदारांकडनं घेतली जाते. राजकीयदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाचा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आहे. शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारची लढत या मतदारसंघात होतीये. महायुतीच्या तब्बल सात सभा ज्या आहेत त्या या ठिकाणी संपन्न झाल्या, तर महाविकास आघाडीच्या 5 सभा झाल्या, ज्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अर्थात sharad pawar यांच्या देखील या ठिकाणी सभा गाजल्या आणि म्हणून राजकीयदृष्ट्या हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये सरळ सामना होत असला तरी उत्कर्ष रुपवते ज्या वंचितच्या उमेदवार आहे त्यांचं देखील या ठिकाणी महत्त्वाचं भूमिका असणार आहे आणि म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघात सर्वांचंच लक्ष आहे. आपण ही दृश्य बघतोय मतदान केंद्रांवरची, काही मतदार आपल्यासोबत बाहेर आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, आपण मतदान केलेलं आहे आणि मतदान करून आपण ज्यावेळेला बाहेर पडलात काय भावना होती? दुसऱ्यांदा आपण लोकसभेसाठी मतदान करताय.
माहीत नाही देता येणार.
आपल्यासोबत आणखी काही मतदार आहेत, त्यांच्याशी बोलूया. आपण मतदान करायला आलात, काय वाटतंय, काय अपेक्षा घेऊन आलात?
आपला म्हणजे देशाचा विकास झाला पाहिजे, सर्व समभाव चालला पाहिजे, सर्व झालं पाहिजे आणि सबका साथ सबका विकास झाला पाहिजे.
आपण बघतोय सबका साथ सबका विकास अशा अपेक्षा आणि आशा घेऊन हे मतदार खरं तर मतदार करण्यासाठी आलेले आहे. शिर्डींच्या साईबाबांची नगरी आहे आणि या साईंच्या नगरीमध्ये होणारं मतदान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्याच राजकीय पक्षांसाठी ही जागा यासाठीच प्रतिष्ठेची आहे की ही साई नगरी आहे आणि साई नगरीकडे जगभरातला देशातला पर्यटक येत असतो, भाविक येत असतो आणि म्हणून या साई नगरीमध्ये होणाऱ्या मतदानाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे.
बरं लक्ष्मण, या माहितीसाठी धन्यवाद. पुन्हा तुमच्याकडे येऊच, कशा पद्धतीने तिथे मतदान पार पडतंय, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा हे पाहण्यासाठी तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात.